विजेच्या खांबांमुळे पुन्हा एक अपघात. अपघातात दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी. दुचाकीस्वारावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. अंबरनाथमधील डीएमसी चौकातील या अपघाताच्या घटनेमुळे विजेच्या खांबांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. काही दिवसांपूर्वीच कल्याण बदलापूर महामार्गाच्या मधोमध असणाऱ्या विजेच्या खांबामुळे एका रिक्षा चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच आज पुन्हा एक दुचाकीस्वार या विजेच्या खांबाला धडकल्याने गंभीर जखमी झाला आहे. सकाळच्या सुमारास संजय प्रजापती नेहमीप्रमाणेच कामाला जात असताना डीएमसी चौकातील एका खांबाला त्यांची दुचाकी धडकली आणि त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. या अपघातात प्रजापती यांच्या दुचाकीचंही मोठं नुकसान झालं आहे. रस्त्याच्या मधोमध विजेचं खांब असल्याने प्रजापती यांना त्याचा अंदाज आला नाही आणि म्हणून हा अपघात घडला असे प्रत्यक्षदर्शींचं मत आहे. मात्र आता या घटनेनंतर विजेचे हे खांब हटवण्याची मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.